नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण satara जिल्ह्यातील maan तालुक्यातील Naravane या गावी आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते Dhanaji Kumbhar यांची Naravane ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निवड झालेली आहे. तर त्यांची उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर त्यांना काय वाटलं किंवा भविष्यात त्या कशा पद्धतीने ते काम करणार आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या सोबत आहेत ते रवींद्र तुपे, ते ग्रामपंचायतीचे सदस्य आणि maan taluka कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत. तर सर्वप्रथम आपण Dhanaji Kumbhar यांचे अ, अभिनंदन करूया. उपसरपंचपदी तुमची निवड झालेली आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
खरोखरच आता ह्यो आनंदाचा क्षण आहे की मला उपसरपंच पद मिळालेलं आहे आणि मी मला सर सरपंचांनी आणि सर्व सदस्यांनी मला निवडून आणलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता खरोखर सर्व गाव स्वरूपी काम, सार्वजनिक काम कुठले बी असू द्या, मी सर्वाला कुठलंही न काय करता सर्वांच्या हातात आणि हात हातात घालून काम करण्याचं काम मला संधी मिळालेली आहे. तरीसुद्धा ही मला संधीचं सोनं करण्याचा चान्स मिळाला आहे. तरीसुद्धा मी त्या गाव स्वरूपी आनंद व्यक्त करत आहे मला उप sarpanch मिळाल्याबद्दल.
Dhanaji Kumbhar यांची Naravane ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निवड झालेली आहे आणि त्यांना शुभेच्छा देत आहेत रवी तुपे.
नमस्कार. श्री गणेशाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या Naravane ग्रामपंचायतीची आज सकाळी उपसरपंच पदाची निवडणूक झाली. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक श्री दशरथ शामराव काटकर, श्री नंदकुमार विठ्ठल मासाळ, श्री बाळासाहेब शामराव काटकर व Naravane ग्रामपंचायतीच्या sarpanch सौ माला नंदकुमार मासाळ व सहकारी सदस्य यांनी श्री धनाजी विठ्ठल कुंभार यांना उपसरपंच पदाची जी आज संधी दिलेली आहे त्याबद्दल त्यांचं व धनाजी विठ्ठल कुंभार हे उपसरपंच झालेले आहेत त्याबद्दल त्यांचं Naravane ग्रामस्थ व मुंबईकर ग्रामस्थ यांच्या वतीनं पहिल्यांदा मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. ते Naravane गावासाठी तन मन धन लावून विकासात्मक, शैक्षणिक व आर्थिक उन्नतीसाठी काम करतील अशी आशा बाळगतो व त्यांनी ते करावं आणि नरवण्याचा नावलौकिक ज्या पद्धतीनं सर्व समभाव पद्धतीनं गणेशोत्सव केला जातो आणि गावाला काहीतरी परंपरा आहे असं ते उल्लेखनीय काम करतील अशी मी आशा बाळगतो. त्यांना पुन्हा एकदा उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल धन्यवाद देतो, अभिनंदन करतो.
आत्ताच आपल्याला उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर Dhanaji Kumbhar यांनी सांगितलेलं आहे की सर्वांच्या सर्वांना बरोबर घेऊन गावचा कारभार करणार आहे. आणि रवी तुपे यांनी एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे की गावच्या नावलौकिकात नक्कीच Dhanaji Kumbhar हे भर टाकतील. खरोखरच ती ग्रामस्थांची अपेक्षा, त्याचबरोबर रवी तुपे यांची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा Dhanaji Kumbhar पूर्ण करतील. विशेष म्हणजे Naravane गावाला एक मोठा इतिहास आहे. तो इतिहास म्हणजे एक गाव एक गणपतीची ही ओळख Naravane गावची आहे आणि महाराष्ट्रभर या नावाने Naravane गाव हे ओळखले जाते. आणि Naravane गावची अजून एक परंपरा आहे, ते म्हणजे सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याची आहे. विकासाच्या कामात सर्वजण एकत्र येतात आणि हीच एकीची भूमिका आज Dhanaji Kumbhar यांनी व्यक्त केलेली आहे आणि ते सर्वांना बरोबर घेऊन काम करणार आहेत. तर Dhanaji Kumbhar यांची Naravane गावच्या उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा. आणि रवी तुपे यांनी mandesh bhushanला mandesh bhushanला माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद.